मेणबत्त्या पेटवून आम्ही निषेध व्यक्त करण्याचा दिवस गेला. आता अशा नराधमांना पेटवून टाकणं, पेटवूनच जाळून टाकणं हाच आता एक पर्याय महिलांच्या हातात राहिलेला आहे. पोलिसांनी जेव्हा त्याला कोर्टात देत होते तेव्हा लोकांसमोर त्याला चप्पल किंवा काठीने मारून मारून न्यायला पाहिजे होतं. थोडा लोकांचा जो उद्रेक आहे तो शांत झाला असता, करू शकता. आजही badlapur म्हणा, उरण म्हणा, इथे उद्रेक आहे. पण तुम्ही एक 1500 रुपये देऊन जो काय ढोल पिटलात, जसं काय महिलांचं सगळे प्रश्न सुटले, काहीच प्रश्न आता राहिलेच नाही, त्याचा लोकांना राग आहे. देशातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, मग तो हिंदुस्थानी, हिंदुस्थानात राहतो तो हिंदुस्थानी, महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्रीयन आणि मुंबईत राहतो तो मुंबईकर, बदलापूरकर, कल्याणकर, ठाणेकर. जातपात नाही, धर्म नाही, धर्म जात घरात.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. badlapur विषय गाजतोय, सर्व माध्यमांमधून तीव्र प्रतिसाद उमटत आहेत. बदलापूरकर रस्त्यावर उतरलेले, पोलिसांवरती किंवा तिकडे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार झाली. एवढा संताप बदलापुरांमध्ये निर्माण होण्यामागचं कारण चिमुकल्यांवरती झालेला अत्याचार, या शाळांमध्ये दुर्लक्ष केलं जातं या निमित्ताने किंवा त्या ज्याने अत्याचार केला त्या शिंदे नावाच्या गृहस्थावरती पोलिसांनी कडक कारवाई करायला पाहिजे होती. अशा अनेक विषयाला अनुसरून काल माध्यमांमध्ये प्रचंड प्रतिसाद, प्रचंड तीव्र संताप उत्पन्न झाला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
मुंबईच्या माजी महापौर kishoritai pednekar यांच्यापर्यंत आपण आलेलो आहोत. महिलांच्या या विषयावरती किशोरीताई नेहमीच सक्रिय असतात. लहान मुलांच्या हा बालकांचा प्रश्न, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ताई, आपलं स्वागत आहे. हा विषय तुम्ही हाताळलात, काल होतात आपण त्या घटनास्थळी, तिकडे आपण भेट दिलेली होती. सर्व माध्यमांमधून किशोरीताईंबद्दल देखील चर्चा होती. काय सांगताय, हा विस्तृत विषय तुम्ही जवळून पाहिलेला आहे, बदलापूरकरांचा संताप देखील आपण पाहिलेला, काय सांगता ताई?
मी ह्या झालेल्या संपूर्ण प्रकरणावर दोन गोष्टी बोलेन. एक तर आपली मुलगी किंवा जी स्त्री म्हणून मग ती 3 वर्षाची 6 महिन्यापासून ती अगदी 60-70 वर्षापर्यंत कुठेही महिला या महाराष्ट्रात, या मुंबईत आता सुरक्षित नाही याचं विदारक चित्र वारंवार 4 दिवसांनी 8 दिवसांनी लगेच हे येत आहे. याच्यामध्ये ज्यावेळेला उरणचं प्रकरण झालं, उरण प्रकरणामध्ये भाजपाने हिंदू मुस्लिम जिहाद लावण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला पण माझं सांगणं तेच होतं, याला विकृतीला धर्म नसतो, विकृतीला जात नसते, विकृतीला काही नसतं, फक्त तो पुरुष आहे एवढाच तो बघत असतो. आणि त्या पुरुषाची जी वासना आहे ती वासना कुठेही कधीही कोणावरही निघते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपलं घडलेलं badlapur. badlapur मध्ये जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं, त्यांच्या काही मुलींचे नातेवाईक आम्हाला भेटले, आमचे कार्यकर्ते आम्हाला भेटले, तिथला असलेला बदलापूरकर, जो बदलापूरकर कोविड काळामध्ये उद्धवजींना आणि मला, राजेश टोपेंना ह्या 3 व्यक्तींना जास्त बघत होता, त्यामुळे माझी ओळख जास्त त्यांच्याकडे त्या पद्धतीने होती, म्हणून प्रत्येकजण येत होता जवळ आणि मला सांगण्याचा प्रयत्न करत होता की ह्या नराधमाला शिक्षा फाशीच दिली पाहिजे आणि ते लगेच तात्काळ. माझंही म्हणणं तेच आहे. आता मेणबत्त्या पेटवून आम्ही निषेध व्यक्त करण्याचा दिवस गेला, आता अशा नराधमांना पेटवून टाकणं, पेटवूनच जाळून टाकणं हाच आता एक पर्याय महिलांच्या हातात राहिलेला आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आता ज्या मुलींवर छोट्या अत्याचार झाला त्या मुलींना स्वतःच्या अवयवाची पण ओळख नाही, अशा मुलींवर जर हैवान भारी होत असतील तर मला वाटतं त्याला आपण सगळे जबाबदार आहोत. कारण शाळा जुनी आहे, शाळेचं नाव चांगलं आहे, शाळेतलं असलेलं प्रशासन चांगलं आहे, त्याच्या मागे जेव्हा काल बोललं गेलं की ही शाळा भाजपाच्या पदाधिकाऱ्याची शाळा आहे, तिथे शंकेला सुरुवात झाली आणि ती खरी पण आहे. कारण 12 तारखेला घडलेली गोष्ट, 13ला आईनी येऊन शाळेत सांगितलेली गोष्ट, प्रिन्सिपलला सांगितलं, तिच्या क्लास टीचरला सांगितलं, 14 आणि 15 म्हणजे 15 ऑगस्ट आहे म्हणून थांबलं, मग ती 16ला पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनमध्ये पण तिला थांबवलं गेलं, तक्रार घेत नाहीत. महिला पोलीस शितोळेताई ज्या आहेत, खरं म्हणजे पालकांकडनं मला असं कळलं की त्यांनी बऱ्यापैकी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न करत असताना इतरांना त्याची माहिती मिळाली नाही. कारण त्या श्वापद जो मुलगा शिंदे, त्या शिंदेला पकडण्यासाठी, त्याला फाशी देण्यासाठी, त्याचे सगळे एव्हिडन्स शिंदेचे मिळवण्यासाठी या लोकांनी ते सगळे प्रयत्न केले आणि दुर्दैवाने त्याला 12-14 तास लागले. त्याच्यानंतर ती आई हुशार होती, तिने दोन्ही मुलींचं गायनॅक चेकअप करून घेतलेला होता आणि गायनॅक चेकअप केल्यानंतर ते कळलं होतं की असं असं रप्चर झालेलं आहे आणि त्या मुलींना वेदना होत आहेत. देवाची कृपा की त्यांना इजा झाली पण त्यांची जीवितहानी नाही झाली. अर्थात ही पोकळी आपण सर्वांनी मिळून ती भरून काढली पाहिजे. त्यांची जास्त ओळख समाजामध्ये होता कामा नये, कारण त्या वाढणाऱ्या मुली आहेत, त्यांच्यावरती तो वेगळाच अजून परिणाम होऊ शकतो. याच्यामध्ये काल जो आरोप होत होते, अगदी दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी आरोप केले की ठरवून केलेला हे होतं. 100% आज रिपोर्ट आला, पोलिसांनी सगळे बदलापूरकरच होते आणि जे ट्रेनमध्ये होते ते सगळे उतरले स्वतःहून. ट्रेन बंद झाली आणि ही वार्ता जेव्हा सगळ्यांना कळली तेव्हा एका चिडीनी, एका अतिशय रागाने लोकांनी उत्स्फूर्त आतमध्ये प्रतिसाद दिला. त्यावेळेला थोडे पोलीस, रेल्वे पोलीस किंवा महाराष्ट्राचे जे तिकडचे पोलीस आणि थोडंसं आपल्याला स्वतःला त्यांना फोन येत होते, त्यांच्यावर दबाव टाकला जात होता आणि तो दबाव होता हे सिद्ध कसं होतं, ते वामन म्हात्रे जे एका महिला पत्रकाराला म्हणतात, अगं तुम्ही तर आग लावणारी लोकं आहात, तुम्ही आग लावताय सगळीकडे, तू तर असं काय बोलतेस की जसं काय तुझ्यावरच बलात्कार रेप झालाय. हा शाब्दिक रेप तर त्यांनी केलाच, महिलांचा अपमान तर त्यांनी केलाच, आणि एवढं करूनही शिंदे गटात असूनही जर शिंदे साहेब म्हणत असतील की हे ठरवून केलेलं आहे, मग नक्की कोणी कोणी ठरवून केलं याचं पण उत्तर आलं पाहिजे. शाळेवर दबाव कोणी टाकला, शाळेचे CC footage कोणी गायब केले, माहिती मिळू नये म्हणून सगळं गायब कोणी केलं, हे जर सगळं आता येईलच ओघाणी सगळं. फक्त प्रामाणिकपणे पोलिसांवर कायम आमचा विश्वास आहे. महाराष्ट्राचे पोलीस असू देत किंवा मुंबईचे, हे नेहमीच प्रामाणिक काम करतात. पण जर त्यांच्यावर राजकीय हस्तक्षेप वाढला की मात्र ते गोंधळाल्यासारखे होतात. कारण तिथले CP बदलापूरचे कमिशनर ढुमरे अजिबात आले नाही. म्हणजे आम्ही तर 10 तास तिथे होतो, 10 तासात तर आम्हाला कुठेही भेटले नाही. त्यामुळे आम्ही प्रयत्न करत होतो फोन, स्वतः विरोधी पक्षनेते आमच्याबरोबर होते, पण ते आले नाहीत. इथे ब्लेम ग्लेम नाही, इथे एक आई म्हणून मला ज्या क्षणी कळलं त्या क्षणाला मी आई म्हणून एक आता आजी, माझी नात पण आहे, म्हणजे सगळ्यांना ही नाती आहेत आणि हे संकट सगळ्यांच्या घरात आता आलेलं आहे. हे संकट फार लांब राहिले नाही. बघा ना, मुलगी देवळात सुरक्षित नाही, मुलगी शाळेत सुरक्षित नाही, मुलगी ट्रेनमध्ये सुरक्षित नाही, मुलगी हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाही, मुलगी पथपथावर सुरक्षित नाही, मुलगी घरात सावत्र भाऊ, सावत्रा बाप, असं काका, मामा या नात्याने मुलगी सुरक्षित नाही. मग आम्ही जे म्हणतोय शक्ती कायदा जो केला, गेली 10 वर्ष झाली शक्ती कायद्याला, त्या शक्ती कायद्यामध्ये अधिक कठोर करून फास्ट ट्रॅक नक्की चांगलं आहे, फास्ट ट्रॅकवर CASE येते, पण त्यालासुद्धा सगळे एव्हिडन्स मिळवायला वर्ष 2 वर्ष जातात. माझ्या माहितीनुसार जे लोक रेपिस्ट जे जेलमध्ये आहेत ते अनेकदा अनेकदा बाहेर जेव्हा आता आमच्या शेजारीच जेल आहे आर्थर रोड, त्यावेळेला काही पोलिसांबरोबर जेव्हा आमच्या बोलणी होतात तेव्हा ते सांगतात इतके ते निर्लज्ज रेपिस्ट असतात की ती कहाणी इतकी रंगवून तिथे लोकांना सांगत असतात. काही वेळेला ते सांगत असताना मारामाऱ्या होतात जेलमध्ये, पण असतील गुन्हेगार, पण ते वडील हृदयाचे, भावाच्या हृदयाचे असे जेव्हा ते ऐकतात तेव्हा त्यांना मारतात, तिथेही मारामाऱ्या होतात, पण तरी पण यांना लाज वाटत नाही. आणि हे जास्त प्रकरण का होतं आहे? आपण जर पाहिलं गुजरातमध्ये बिलकोस बानू, ती मुलगी आणि ती आई, तिच्या समोर सगळं घडलं, मारलं, जन्मठेप झाली. त्यांना गुजरातमध्ये भाजपाच्या वतीनं सोडलं गेलं, त्यांना हार घातले गेले. बघा, एखादा गुन्हा सिद्ध झालाय आणि त्याच्या त्या शिक्षा भोगतायत, पूर्णतः ती शिक्षा झाली होती, जन्मठेप होती, मग त्यांनी कदाचित आतमध्ये चांगलं जरी वागलं तरी त्याचा बाहेर परिणाम काय होईल याचा विचार केला नाही. अनेक लोकांना असे सोडले जातात आणि मग तेच किमान रेपिस्ट खुनी या लोकांना परत सोडू नका, कारण ते पुन्हा तेच करतात आणि त्या मुलींच्या आयुष्याची बरबादी होते. अतिशय वाईट प्रसंग पाहिला.
आणि त्या प्रसंगामध्ये ज्याला पकडलं आहे तो आता आरामशीर सध्या तरी आहे. मला असं वाटतं पोलिसांनी जेव्हा त्याला कोर्टात देत होते तेव्हा लोकांसमोर त्याला चप्पल किंवा काठीने मारून मारून न्यायला पाहिजे होतं. थोडं लोकांचा जो उद्रेक आहे तो शांत झाला असता, करू शकता. आजही badlapur म्हणा, उरण म्हणा, इथे उद्रेक आहे. आणि तो उद्रेक जास्त अजून का वाढला तर आपण म्हणजे आता हे राजकारण मी शिवसेनेत आहे म्हणून नाही म्हणत आहे, पण तुम्ही एक 1500 रुपये देऊन जो काय ढोल पिटलात, जसं काय महिलांचं सगळे प्रश्न सुटले, काहीच प्रश्न आता राहिलेच नाही, त्याचा लोकांना राग आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
महिला पैसे परत करायला लागलेले आहेत महिलांना, आणि रिअली महिलांना 1500 रुपये नको आहेत. महिलांना मुलांना नोकऱ्या द्या, त्यांच्या शिकलेल्या मुली बाळी सुना यांना नोकऱ्या द्या, त्यांना सुरक्षा द्या, त्यांच्या घरामध्ये ज्या ओल्ड एजच्या महिला आहेत त्यांना सुरक्षा द्या. सुरक्षा आणि नोकरी या स्वावलंबी करायचं आहे ना महिलांना, तर तुमच्या पैशांची वाट बघायला कशाला फुकटचे पैसे का देता? त्यांना नोकऱ्या द्या, त्यांना कामं द्या, त्यांना धंदे द्या, त्याच्यातनं त्यांना स्वयं सिद्ध करू दे. परंतु मला वाटतं आपण ऐतखाऊ जनता केली तर ह्या लोकशाहीमध्ये त्या जनतेचा जो कौल असेल तो चुकीचा होईल आणि सगळं चुकीचं चुकीचं चुकीचं. देश स्वातंत्र्य ह्या चुकीच्या गोष्टींसाठी नाही झाला, देशाच्या प्रगतीसाठी, देशातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी. मग तो हिंदुस्थानी, हिंदुस्थानात राहतो तो हिंदुस्थानी, महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्रीयन आणि मुंबईत राहतो तो मुंबईकर, बदलापूरकर, कल्याणकर, ठाणेकर. जातपात नाही, धर्म नाही, धर्म जात घरात. आणि अशा पद्धतीने आपण चांगले नागरिक होऊया. आपण प्रत्येक वेळेला मुलीला दोष देतो, बाईला दोष देतो. पहिलं मुलांवर संस्कार चांगले करा. मुलगा आपला 10च्या आत घरी यायला पाहिजे, 10 नंतर किंवा कुठे जातो काय करतो हे माहिती असायला पाहिजे. मला वाटतं सगळ्या आयांनी, अगदी नोकरी करणाऱ्या असतील, घरात असतील, बिझनेस करणाऱ्या, सगळ्या गोष्टी करत असताना आपली खरी जी श्रीमंती आहे ती मुलांमध्ये आहे, त्यांच्यावर लक्ष असू दे. मुलं सुंदर, मुलं चांगली नागरिक, तर आपण खऱ्या अर्थाने आपल्या देशाला, महाराष्ट्राला, मुंबईला या इतर शहरांना सुजलम सुफलम करू शकतो. या सर्व गोष्टीची मी निंदा करते, मी निषेध करते. आणि जे कारण नसताना राजकारण राजकारण म्हणण्यापेक्षा अजून काही त्याच्यात बदल करता येईल का? आणि मुली म्हणायला लागल्या आहेत, मामा आम्हाला सुरक्षा दे.
kishoritai pednekar होत्या. आपला संताप त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पुन्हा या घटना घडल्या नाही पाहिजेत, कायद्यामध्ये योग्य ती बदल, सुधारणा आणि हे त्वरित झालं पाहिजे. या आशातून, या मुलाखतीतून किंवा या विषयातून असंच निष्पन्न होतं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.